हे जे हर्षवर्धन सपकाळ आहे ना, हे देवेंद्र फडणवीसजीबद्दल बोलेल तरच त्यांचं मीडियामध्ये दखल घेईल असं या भावनेत ते असतात. ते मोदीजीवर टीका करतात, देवेंद्रजीवर टीका करतात, पण खाली वर्ग बघितला पाहिजे. जे टीका करतात हर्षवर्धन सपकाळ, खाली जरा कॉमेंट तपासून बघितले पाहिजे हर्षवर्धन सपकाळांनी. कुठं देवेंद्रजी, कुठं हर्षवर्धन सपकाळ, कशाला बोलताय? उंची कमवला, तेवढी उंची तुमची आहे का बोलायला? कशाला बोलता? माननीय देवेंद्र फडणवीसजींनी महाराष्ट्रामध्ये 51.78% मतं घेऊन या राज्याचे मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले आहेत. 51.78% मतं घेऊन देवेंद्र फडणवीसजी, 3 कोटी 17 लाख मतं घेऊन देवेंद्र फडणवीसचं सरकार आलं आहे. एकनाथ शिंदेजी, अजितदादाचं सरकार आलं आहे. काय मला वाटतं, ज्या ठिकाणी पूर्णच काँग्रेस साफ झाली आणि आता हे तोंडाच्या वाफा फेकतात आहे, काही अर्थ नाही आहे. देवेंद्र फडणवीसांजीवर बोलणे म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं आहे.